यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्त ही बालसभा आयोजन केलेली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कुणाल याने अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्याला वर्गाच्या वतीने विनंती करते. शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे. तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक अध्यक्षांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य व त्यांच्या जीवनातील काही प्रसंग ऐकूया. सर्वात पहिले इयत्ता सहावीतील अनवर आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या विचारांपासून आज स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहे. अशा महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
यापुढील निलोफर आपले विचार मांडेल.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते व वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी अस्थ असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना कष्ट करावे लागले. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. पुस्तक वाचनामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली.
निलोफर आपले विचार मांडेल. यापुढील गुरुप्रीत आपले विचार मांडेल.
नमस्कार. महात्मा ज्योतिबा फुले आपण यांना महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले व सत्यशोधक समाजाची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. ही दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहे. मी यांना अभिवादन करून थांबते. जय हिंद.
यापुढे इयत्ता सहावीतील कुणाल आपले विचार मांडेल.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींची कार्याची, विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने, सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाध्य होणार नाही याचा पण प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद. धन्यवाद.
यापुढे इयत्ता सहावीतील चंदर आपले विचार मांडेल.
आज आमच्या वर्गाच्या बालसभेचे मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आमच्या वर्ग शिक्षिकाबाईंनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे रखवालदार मामा आणि सेविका मावशींनी आम्हाला खूप मदत केली. या बालसभेचे सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. नीता व तन्वीने अतिशय छान सूत्रसंचलन केले. मीना जॉनने व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. या सभागृहाची तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती काही प्रसंग चित्रे रेखाटले दिसत आहेत. कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिन्नप्पा यांनी ही बालसभेचे चित्र रेखाटली दिसत आहे.
सन्माननीय व्यासपीठ करताना महात्मा फुले त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत. अशा या महात्माला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.